धडक जनरल कामगार संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय येथे अमरण उपोषण. सेवा हमी कायद्यानुसार कामगार कार्यालय अहमदनगर येथील कामकाज हे मनमानी पद्धतीने चालून बेशिस्त कर्मचारी अधिकारी यांच्यावर सेवा शर्तीचा भंग केला, त्यामुळे त्यांच्यावर दप्तर दिरंगाई कायद्यानुसार कारवाई करण्यात यावी. यासाठी धडक जनरल कामगार संघटना महाराष्ट्र राज्य जिल्हाधिकारी या ठिकाणी अमरण उपोषणासाठी बसले आहे व सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
आज या जिल्हाधिकारी कार्यालय येथे धडक जनरल कामगार संघटनेच्या वतीने कायनेटिक इंजिनिअरिंग लिमिटेड कंपनी आणि एक्साइड बॅटरी या कामगाराच्या संदर्भामध्ये ज्या समस्या आहेत त्या संदर्भामध्ये उपोषण सुरू केलेलं आहे. कंपनी कामगारांना त्यांचे मिळणारे लाभ हे दिले जात नाही. या संदर्भामध्ये वेळोवेळी कामगार अधिकारी यांच्याशी आम्ही संपर्क साधला, परंतु कामगार कार्यालयाकडनं याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केले जात आहे. ही मिलीजुली भगत असल्या कारणाने कामगारावर अन्याय होत आहे. कुठल्याही कामगाराला PF असन, बोनस असन, त्याला मिनिमम वेतन असेल, याबाबत कुठलाही लाभ दिला जात नाही. 12 घंटे ड्युटी करून घेतल्या जाते, त्याचे लाभ दिले जात नाही आणि प्रशासन हे त्याच्याकडे डोळे झाकपणे दुर्लक्ष करत आहे. याच्या मागची कार्यमीमांसा अशी आहे की हे सगळे मिळून कामगाराची पिळवणूक करत आहेत. वेळोवेळी तक्रारी केल्या तरी समजा आमच्या हातात काही नाशिकला आहे, नाशिकचे सांगतात आमच्याकडे नाही, मुंबईला आहे. परंतु याच्यावर जी प्राथमिक स्वरूपी जी कारवाई व्हायला पाहिजे, कामगाराचे हक्क कंत्राट पद्धतीनं जी कंत्राटी कायदा आणला यामध्ये अनेक चांगल्या योजना आहेत, परंतु या प्रशासनाच्या उदासीनतेमुळे कामगाराला त्या लाभापासून वंचित राहावं लागतं. त्यांचे त्यांना पूर्ण लाभ भेटले पाहिजे आणि जो कामगार त्याच्या विरुद्ध आवाज उठवतो त्याला कमी केलं जातं. यापूर्वी अनेक वेळा भरपूर वेळेस कंत्राटी कामगारांना कमी करणे, त्यांच्या लाभापासून मुक्त, त्यांच्यापासून दूर ठेवणं असे प्रकार केलेले आहेत कुठले. आणि कामगार कार्यालय एका वर्षामध्ये पुढे त्यांनी कारवाई केलेली नाही ठोस, त्यांची सर्व मिलीजुली बघत आहे. कोणत्याही याला कायद्याचा धाक उरलेला नाही आणि कामगारावर अन्याय होत आहे. आता जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत आमच्या संघटनेच्या वतीने आम्ही आमचं उपोषण चालू ठेवणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
20/2/2025 रोजी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धडक जनरल कामगार संघटनेतर्फे उपोषण करत आहोत. कामगारांचे जे विविध क्लेमसाठी ॲप्लिकेशन होतात किंवा नवीन रजिस्ट्रेशनसाठी ॲप्लिकेशन केले जातात ते वेळेवर पूर्ण होत नाहीत. बांधकाम विभागाकडून त्याची दखल घेतली जात नाही आणि तिथं विविध दलाल नेमले जातात, त्यांच्यामार्फत हे सर्व वेळेवर कामं केली जाते. ते दलाल जी तारीख सांगतात त्या तारखेला बरोबर त्यांचे कामगारांचे कामं होतात, क्लेम होतात आणि सर्वसामान्यांना त्याबाबत कोणती माहिती होत नाही. आम्ही संघटनेमार्फत वेळोवेळी कामगार विभागाला आम्ही निवेदनं दिली, याबाबत तक्रारी केल्या, परंतु कामगार विभागामार्फत याची कोणतीही दखल घेतली जात नाही. म्हणून आम्ही आमच्या सर्व संघटनेमार्फत आज पदाधिकारी व आम्ही सर्व मिळून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करत आहोत. याची जर कामगार विभागामार्फत किंवा प्रशासनामार्फत याची जर दखल घेतली नाही तर जोपर्यंत आमच्या सर्व मागण्या मान्य करत नाहीत तोपर्यंत आम्ही आमचं उपोषण चालू ठेवणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.